माळीवाडा ट्रस्टमध्ये गुप्त खेळ उघड, सभासदत्व मुद्दाम थांबवल्याचा आरोप. माळी समाज संतप्त, ट्रस्टवर एकहाती नियंत्रणासाठी डावपेच सुरू. माळीवाडा पंचमंडळ देवस्थानचा सभासदत्वावरून आज पुन्हा एकदा अहिल्यानगरमध्ये खळबळ उडाली आहे. तब्बल 10 ते 15 वर्षांपासून माळी समाजातील कोणालाही सभासदत्व नाकारले जात असल्याचा थेट आरोप करत संजय कानडे, बजरंग भुतारे, प्रसाद कोके, जालिंदर खंदारे आणि दीपक दामये यांनी उपधर्मादाय आयुक्तांकडे आक्रमक निवेदन दाखल केले आहे. या सर्वांचा दावा असा आहे की ट्रस्टचे कारभार पाहणाऱ्या विश्वस्तांची मुदत संपत आली असताना समाजाची नवी पिढी मुद्दाम बाहेर ठेवली जात आहे. तसेच येणाऱ्या निवडणुकांपूर्वी काही जण ट्रस्टवर पकड कायम ठेवण्यासाठी नवे सभासद होऊ नयेत म्हणून अडथळे उभे करत असल्याचा गंभीर संशय नागरिकांनी व्यक्त केला आहे. अर्जदारांनी सांगितले की त्यांनी 10/11/2025 रोजी दिलेले सभासदत्वाचे अर्ज विश्वस्तांनी स्वीकृत केले असल्याचे लेखी पुरावा असूनही ट्रस्टकडून अर्ज मंजूर न करण्याचा प्रकार नेमका कोणाच्या दबावाखाली सुरू आहे, हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. धार्मिक ट्रस्ट असूनही अजूनही समाजातील पात्र व्यक्तींना सभासदत्व न देणे हा नियमभंगाचा प्रकार स्पष्ट असल्याची भूमिका अर्जदारांनी घेतली असून उपधर्मादाय आयुक्तांनी याची तात्काळ चौकशी करून जबाबदारांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी पुढे आली आहे. माळी समाजात या घटनेनंतर संतापाची लाट उसळली असून निवडणुका जवळ येत असताना सभासद रोखून ठेवण्याचा प्रकार नेमका कोणाच्या आदेशाने सुरू आहे, हे आता सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे. पुढील काही दिवसात या प्रकरणात नवे खुलासे होण्याची शक्यता असून ट्रस्टमधील सत्ता संघर्ष आणखी चिघळू शकतो, अशी स्थानिकांची प्रतिक्रिया आहे. काय निर्णय घेणार धर्मादाय विभाग आणि नेमकं कोण अडवतंय सभासदत्व, या प्रश्नावरच पुढील कारवाईचा वेग ठरणार.
माझं नाव प्रसाद विनायक कोके. मी माळीवाडा भागात राहतो. माळीवाडा पंचमंडळ देवस्थान धर्मपंच ट्रस्ट नंबर 200 अ 242 या संस्थेच्या सभासद बाबतीत मी अर्ज दिलेला आहे माननीय धर्मादाय उपधर्मादायुक्त यांच्या दालनात. तर माझी एकच जास्त मागणी आहे की सर्व समाजाच्या, माळी समाजाच्या घटकांना व महिलांना सर्व सभासद करून घेण्यात यावे, अन्यथा आम्ही येत्या 8 ते 15 दिवसात आमरण उपोषणात बसू. याला जबाबदार पूर्ण ट्रस्ट राहील व तिथले संचालक लोक राहतील.
माळी पंचमंडळ विश्वस्त विशाल गणपती 241 ट्रस्ट नंबर इथे आम्हाला माळी समाजाच्या, आम्ही सर्व माळी समाजाचे घटक आहोत. आम्ही काही एक वर्षापासून ह्या ट्रस्टशी भांडत आहोत. आम्हाला हे सभासद करून घेत नाही आहेत. आम्ही यांना अनेक वेळा अर्ज दिलेले आहेत. आता हे अर्ज दिलेला आहे. आम्ही समाजाचे घटक आहोत, आम्हाला सभासद करून घ्यावं अशी आम्ही त्यांना विनंती करतोय. आज त्या ट्रस्टचे फक्त 300 सभासद आहेत. नगरमध्ये 300 सभासद नाही, 50,000 लोक माळी समाजाचे आहेत. तर माझी अशी त्यांना विनंती आहे की त्यांनी सभासद करून घ्यावे, अन्यथा आम्ही उपोषणास बसू आणि आमरण उपोषण करू मंदिरासमोर.
शहरामध्ये माळीवाडामध्ये एक मोठं विश्वस्त मंडळ आहे माळी समाजाचं आणि माळी समाजाबद्दल आम्हाला फार आदर आहे. त्याची एकच चूक आहे की त्यांनी एक सर्वांना सभासद करून घ्यावे. एक फार मोठा समाज आहे, समाजात एक लावलौकिक होईल, समाजाला एक मोठं एक व्यासपीठ मिळेल. तर अशी विनंती आहे पंचमंडळांना की तुम्ही जवान पोरांना घ्या, सगळे पोरं एकत्र करा, आपले एक मोठे विश्वस्त तयार करा की त्याच्यामुळं आपले एक नगर शहरात एक जागृत देवस्थान आहे म्हणून लोकांना कळेल. आणि तुमच्या काय आम्ही विरोध करणार नाही कुठलाच, फक्त आमचे जे ज्यांना सभासद करून घ्या त्यांना करून घ्या ना. आहे आमची सर्व तुम्हाला विनंती आहे, तुम्ही सभासद करून घ्या. तुम्ही का करून घेत नाही याचा खुलासा करावा, किंवा आम्ही काय माळी समाजात नाहीत का, का आम्हाला तुम्ही माळी समजत नाही का, याचा खुलासा करून आम्हाला उत्तर द्यावे बस.
जालिंदर नारायण खंदारे, Ahilyanagar शहरातील ग्रामदैवत माळीवाडा येथील विशाल गणपती मंदिर ह्या इथं सभासद करण्याबाबत मी अनेक वेळा अर्ज केले होते. सदर अर्जाची माझी दखल घेतली नाही, तरी मला सभासद करून घेण्यात यावं. आमच्या समाजाचे अनेक लोक सभासद होण्यासाठी इच्छुक आहेत, त्यांनाही सहकार्य करून सभासद करून घ्यावे ही माझी नम्र विनंती. मागणी मान्य न झाल्यास, आम्हाला सभासद करून न घेण्यात आल्यास आम्ही माळीवाडा गणपती मंदिरासमोर अमर उपोषणा तयार रस्त्यावर बसणार आहोत.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.